Thank you साधारण सव्वीस वर्षापूर्वी कल्याणच्या पाठारे नर्सरीतून विकत आणलं आणल्यानंतर ते झाड आमचं खाली जुनं घर होतं त्या घराच्या बाजूला लावलेलं दोन वर्षांनी आम्ही घर शिफ्ट केलं नवीन घरात आलो त्यावेळी नवीन घराच्या समोर लावलं नंतर काही दिवसांनी असं लक्षात आलं की इथे सुद्धा ते अडचणीचं किंवा घरसोयीचं होतं आहे म्हणून मी आता रोडच्याकडे लावून हे झाड लावलं हे झाड लावल्यानंतर त्याची देखभाल व्यवस्थित त्याला टी गार्ड वगैरे लावलं कारण गुरांपासून संरक्षण होण्यासाठी झाडाची देखभाल व्यवस्थित पाणी देणं पाणी देणं हे सगळ्या गोष्टी नियमित केल्या त्यानंतर आता हे झाड व्यवस्थित मोठ्या प्रमाणात फोपवलेलं आहे त्याच्यानंतर काही औषधी वनस्पती असल्यामुळे त्यांच्या फळांच्या उपयोगासाठी वैद्य वगैरे लांबून इत ही फळं काही आजारावर उपचार करण्यासाठी नेत असतात मग आम्ही त्यांना विना मोबदल्याशिवाय हे फळ ही फळं देतो तसेच शंकराच्या मंदिरात काही त्यांचे होम हवन किंवा इतर कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला सुद्धा ही फळं लोक घेऊन जातात अत्यंत दुर्मिळ असा हा वृक्ष आहे कोकणामध्ये सर्वसाधारणपणे आढळत नाही उंबर जे झाड असतं औदुंबर त्या फॅमिलीमधला एक वृक्ष आहे ह्या झाडाची सगळं पान फूल मूळ खोड साल फळ सुद्धा याची उपयोगी आहेत जसं उंबराचं फळ दुर्मिळ असतं तसं दुर्मिळ नसतं दत्ताचं मंदिर असतं तिथे हे सगळी फळं असतात पण ते फळ खाताना नीट उघडून किडे असतील तर ते काढून टाकून खावं फुलं देखील चांगली असतात त्याला कैलासनाथ या नावावरूनच त्याचं लक्षात येतं की याचं भगवान शंकरांशी संबंध आहे भगवान शंकर हे जसे रुद्र आहेत तसे ते शांतिप्रिय देखील आहेत ध्यानाला बसण्यासाठी सारखं आहेत असतील तर सूत नाही तर भूत असा प्रकार जर आपल्या स्वभावात असेल म्हणजे क्षणात चिड येते दक्षिणात शांत असतो अशा सगळ्या व्यक्तींसाठी म्हणजेच आजच्या भाषेत बोलायचं तर रक्तदाब वाढणं अचानक स्वभावात बदल होणं हॉर्मोनल इम्बॅलन्स होणं पी असेल किंवा थायरॉईड असेल किंवा डायबिटीस असेल किंवा रक्तदाब कमी जास्त होत असेल तर अशा आजारांमध्ये या झाडाचं चा, खोडसुद्धा चालतं मुळं चालतात पानंसुद्धा चालतात चालता, पानं अशी चोरगळायची पाण्यात बुडवून ठेवायची सात आठ तास पाण्यात बुडवून ठेवून ते पाणी जरी सकाळी गाळून प्यालो तरीसुद्धा खूप चांगला फायदा होतो गंध उगाळून डोक्याला लावलं तरीसुद्धा किंवा उगळून पाण्यात न घेतलं तरी सुद्धा खूप चांगला फायदा होतो फळं पण चांगली आहेत साल सुद्धा चांगली आहेत अर्थात हा आपला श्रद्धेचा भाग असतो आपण ज्या श्रद्धेने घेऊ तो आजार कमी करण्यासाठी संकल्पासहित जर आपण औषध घेतलं तरी औषधाचा फायदा नक्की असतो प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते वेग त्यामुळे गुण दिसायला थोडा कमी वेळ जास्ती लागू शकतो परंतु निश्चितपणे श्रद्धेने औषध घेतलं कोणतंही औषध घेतलं तरी आपलं त्याचा गुण येतो भगवान शंकर सगळ्यांना शंभर वर्षाचं निरोगी आयुष्य प्रदान करत अशी भगवान प्रार्थना